माजी गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे वयाच्या एकाण्णव्या वर्षी निधन. लातूर येथील त्यांच्या देवघर या ठिकाणी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. देशाच्या राजकारणातील एक निष्कलंक नेतृत्व काळाच्या पडद्याआड. आपण केलेल्या कामाचे कधीही श्रेय न घेणारे केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांनी दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देवघर या ठिकाणी अखेरचा श्वास घेतला. त्यांची प्राणज्योत मालवली आहे. गेली दहा दशके लातूरच्या राजकारणातील केंद्रबिंदू राहिलेले व देशाच्या राजकारणातील निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणून लातूरचे नगराध्यक्ष, राज्याचे केंद्रीय गृहमंत्री असणारे शिवराज पाटील चाकूरकर यांच्या निधनाने मात्र लातूर जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. ज्येष्ठ नेते शिवराज पाटील चाकूरकर यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी लातूर जिल्ह्यातील चाकूर या ठिकाणी झाला, तर मृत्यू दिनांक बारा डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी लातूर येथील देवघर या ठिकाणी झालेला आहे. आपल्या राजकारणात सडेतोड बोलणारे व्यक्तिमत्व, कधीही टीका टिप्पणी न करता अतिशय प्रतिभावान पद्धतीनं राजकीय क्षेत्रात कार्यरत असणारे शिवराज पाटील चाकूरकर हे एक बहुआयामी नेतृत्व आहेत. त्यांचं आज निधन झाल्यामुळे सर्वत्र आता शोककळा पसरली आहे. Mahavarta News परिवाराच्या वतीनं आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर यांना अखेरचा सलाम, भावपूर्ण श्रद्धांजली.